राज्य सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणाचा अध्यादेश जाहीर केला असून पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथे फटाके फोडत आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून लढा देणारे, संघर्ष करणारे योद्धा manoja jarange patil यांच्या आंदोलनाला यश मिळालंय. मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत राज्य सरकारने अध्यादेश जाहीर केला, तर याचा पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथे आमदार निलेश लंके यांनी मराठा बांधवांसह फटाके फोडत जल्लोष साजरा केला. manoja jarange patil यांनी अन्नत्याग केला. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता केवळ मराठा समाजाच्या हितासाठी आरक्षण मिळविण्यासाठी मोठा लढा दिला. अनेक महिन्यांपासून संघर्ष केला, त्याला आज यश मिळालंय, अशी प्रतिक्रिया देत आमदार निलेश लंके यांनी राज्य सरकारचे देखील आभार मानले.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने जरांगे पाटलांनी गेले कित्येक महिन्यापासून हे राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे त्या बाबतीत लढा उभा केलेला आहे. म्हणजे वेळेप्रसंगी अन्नत्याग केला, म्हणजे जीवाची कुठली विचार न करता, जीवाच्या पर्वा न करता फक्त समाजाला काहीतरी आरक्षण मिळालं पाहिजे या भावनेतून खऱ्या अर्थाने जरांगे पाटलांनी इतकं मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं केलं, त्याला आज खऱ्या अर्थाने यश आलेले आहे. त्याबद्दल मी सरकारला सुद्धा धन्यवाद देतो की एक चांगला निर्णय घेतला की समाजाला आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला आहे. म्हणजे जरांगे पाटलांची लढाई ही लढाई यशस्वी झालेली आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Parner, Ahmednagar.